सर्वांना नमस्कार आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्हाला वाटलं इन्व्हिटेशन आहे.
इन्व्हिटेशन आहे ना.
आहे, ते सांगतील उपाध्यक्ष. आपला आजचा जो विषय आहे सत्संगती, मोठा विषय आहे, हवा का मोठा आहे. आणि साधकाला जर त्याची प्रगती करून घ्यायची असेल, प्रगती करून घ्यायची असेल, ऊर्ध्वगती, तर त्याला सत्संगती अत्यंत आवश्यक आहे. शंकराचार्याचा एक श्लोक आहे, सत्संगत्वे निसंगत्व, निसंगत्वे निर्मोहत्व, निर्मोहत्वे निश्चलत्वम आणि निश्चलत्वम जीवनमुक्ती. आपला उद्देश आहे काय? जीवनमुक्ती होणे. आणि मग सुरुवात कुठं सांगितली त्यांनी? सत्संगे निसंगत्व. सत्संगामुळे काय होईल? निसंग होईल. निसंग होईल म्हणजे काय होईल? वैराग्य येईल. वैराग्य आल्यामुळे काय होईल? निसंगत्वे निर्मोहत्वम. वैराग्यामुळे विवेक निर्माण होईल, निर्मोही व्हाल. निर्मोहे निश्चलत्वम, स्थिर व्हाल, ज्ञानबोध होईल. आणि ज्ञानबोध झाल्यानंतर काय होईल? जीवनमुक्ती होईल. एवढा सत्संगाचा मोठा प्रभाव आहे. आता सर्वांनी सांगितले की किती महत्त्वाची आहे सत्संगती. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. ज्ञानेश्वरांनी हरिपाठामध्ये इतकं सुंदर लिहिलेलं आहे की करतळी आवळे तैसा हरी. आपण शोधतो ईश्वर बाहेर इकडे तिकडे, पण ते म्हणतात जसा हातामध्ये तुमच्या आवळा आहे की नाही, तसा ईश्वर तुमच्या जवळ आहे. पण तो हातात असलेला आवळा तुम्हाला दिसून नाही राहणार, पण तो कोण दाखवेल? तो दाखवणारे संत आहेत. म्हणून संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. आणि याच्यासाठी कारण हे सांगितलं की सत्संगतीचं प्रमाण त्याचे भावे धरता चरण दिनोद्धरण त्याचे. ईश्वराला किंवा आपल्याला आपलं आत्मदर्शन करून जायचं असेल तर संतांची संगती जरुरी आहे, त्याच्याशिवाय मुश्किल वाटतंय.
म्हणजे मोठ्या मोठ्यांना हे कठीण गेलेलं आहे. आणि म्हणून ज्ञानदेव असं म्हणतात की सरांनी सांगितलं की परिसा परिस अगाध लेणे चिंतामणी ठेंगणा. म्हणजे संताला जी उपमा दिलेली आहे परिसा परिस म्हणजे जसं परिसापेक्षाही मोठी आहे ती, आणि परिस फक्त सोन्या लोखंडाला सोनं करतो, उकळकर सरांनी सांगितलं. परंतु हा संत जे आहेत हे परिसापेक्षा असे मोठे आहेत, ते स्वतःसारखे करतात. म्हणजे तो जे लोक त्यांच्या सानिध्यामध्ये येतात त्यांना त्यांच्यासारखं बनवतात. आपणा सारिके करीती तात्काळ न लगे काळ वेळ तयार लागे. म्हणजे संत स्वतः त्यांच्या संगतीत येणाऱ्याला संतत्व प्राप्त करून देतात. म्हणजे परिसाच्या संगतीत आलेल्या लोखंडाला सोनं मिळेल पण परिसत्व मिळत नाही. हा सत्संगतीचा परिणाम आहे. आणि म्हणून आता सरांनी सांगितलं सत्संगतीमध्ये केवळ माणसाची संगती नाही, ती वस्तूची आहे, बरोबर आहे. जिथं जाऊ आपण त्या भौगोलिक परिस्थिती जी आहे, जागेची आहे. एक रामायणातलं खूप चांगलं उदाहरण आहे, दंडकारण्यामध्ये घडलेलं आहे. भावार्थ रामायणामध्ये हा विषय आलेला आहे. राम, लक्ष्मण, सीता अरण्यामध्ये आहेत, चालत आहेत. एका जंगलामधून जाताना एका वाटेमध्ये असा जंगल एक परिसर असतो, घनदाट अरण्य आहे ते. जाता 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 लक्ष्मणाच्या मनामध्ये वाईट विचार येतात स्त्रीविषयी. म्हणजे आता सीता त्यांच्यासोबत असते, परंतु त्या परिसरातून जाताना लक्ष्मणाच्या मनामध्ये ऐन वाईट विचार यायला लागतात. म्हणजे स्त्री संबंधातनी ते कामना निर्माण त्यांच्या मनामध्ये होते. आणि म्हणून तो साधारणतः 2-3 किलोमीटरचा परिसर असतो आणि तो चालत आहे, त्यांच्या मनात त्या स्त्रीविषयीच्या कामना निर्माण होत आहेत. पण त्यांना ते विचार पडला की आपण म्हणजे एवढं सोडलं भावासाठी, वहिनीसाठी, आणि आपल्या मनात हे कामना का निर्माण होत आहे? आणि म्हणून 2 किलोमीटर गेल्यानंतर मग तो प्रभाव नाहीसा झाला. आणि मग एका तलावापाशी आल्यानंतर त्यांनी रामाला हा प्रश्न केला की म्हणे दादा, मी तुम्हा दोघांसाठी सर्व त्याग केला, पण मागच्या 2 किलोमीटरमध्ये माझ्या मनामध्ये स्त्रीविषयी एक कामना निर्माण झाली, असं का? रामाने तो <laughs> इतिहास त्यांना सांगितला. हे जे वन आहे, ज्या वनामध्ये आपण चालतो आहोत आणि ज्या 2 किलोमीटरमध्ये तुझ्या मनात हा विषय आला, त्यामध्ये फार मोठं भयंकर युद्ध 2 असुरामध्ये घडलेलं आहे. आणि ते 2 असुर होते सुंद आणि उपसुंद. आणि सुंद आणि उपसुंद या 2 भाऊ होते ते.
आणि लक्षात, आणि त्यांच्यामध्ये स्त्रीच्यावरूनच, एका स्त्रीवरूनच युद्ध निर्माण झालं. एका सुंदरवती स्त्रीवरून, राजकुमारीवरून युद्ध निर्माण झालं आणि त्या दोघंही भाऊ त्यात मारले गेले. आणि ज्या ठिकाणी हे युद्ध घडलं तो हा परिसर आहे. म्हणजे विचार करा की जी घटना घडून गेली, आपण विचाराचा आता पाहिलं सामर्थ्य कसं आहे, त्या परिसरामधून जाताना सुद्धा त्यांच्यावर एवढे परिणाम झाले लक्ष्मणाच्या मनावर. म्हणजे बाकी तर विचार करायची गोष्ट आहे. अजून एक उदाहरण आपल्याला देता येईल महाभारतामधलं. म्हणजे जेव्हा परीक्षिती विचार शिकारीला निघाला त्या दिवशी त्यानं काय केलं होतं की आपल्या महालामध्ये म्हणजे भंडारामध्ये असणारा एक सर्वोत्तम मुकुट घालून तो निघाला होता. तो मुकुट कोणाचा होता? तो होता दुर्योधनाचा. तो मुकुट घालून तो शिकारीला निघाला. गेल्यानंतर काय घडलं? शिकार तर भेटली नाही आणि म्हणून थकल्यामुळे एका आश्रमाजवळ थांबले ते पाणी पिण्यासाठी. आपल्याला सगळ्यांना तो कला आता कथा पूर्ण पूर्ण माहिती आहे. आणि मग त्या आश्रम ऋषिशृंग ऋषीचा आश्रम होता, त्या आश्रमात आले. तिथं त्याला आले की ते बा आपल्याला ऋषी आपल्याला स्वागतासाठी येतील. ते ऋषी काही आले नाही, ते ध्यानस्थ बसलेले होते. त्याला आला राग. राग आला, त्याने काय केलं की बा ऋषी, आपण एवढा मोठा राजा असून जर ऋषी बाहेर येत नाही आश्रमाच्या. राग आला आणि त्याने इकडे तिकडे पाहिलं तर समोर साप पडलेला होता. तो साप त्या परीक्षितीनं काय केलं, मेलेला साप त्या ऋषीच्या गळ्यात टाकला. आणि पुढे काय घडलेलं आपल्याला माहीत आहे. तोच साप जाऊन तो परीक्षिती मरण पावला. तर बघा, म्हणजे हे दाखवतं हे की बा एखादा वाईट व्यक्ती त्यांनी वापरलेली वस्तूसुद्धा किती, त्याच्यावर सुद्धा त्याचे किती परिणाम झालेले असतात. म्हणून संगतीचा परिणाम तर मग कठीणच असेल. एखाद्या दुर्जनाची संगती किती घातक असू शकते हे या उदाहरणावरून आपल्याला दिसतं. आणि म्हणून संतांना हे अभिप्रेत आहे की तुम्हाला जर मुक्ती मिळवायची असेल, जीवनमुक्ती साधायची असेल तर तुम्ही संतांची संगती करा. संत म्हणजे आता सज्जनांची संगती करा. आणि सज्जनाची संगती, आता सज्जन कसे ओळखावे? सरांनी विचार केला सज्जन कोणाला म्हणावं आजच्या काळामध्ये. आज सज्जन ओळखणं फार कठीण झालेलं आहे. पण तुकारामांनी याला उत्तर दिलेलं आहे सर. तुका म्हणे संत ओळखावे कैसे, आपण व्हावे तैसे तेव्हा कळे. पाण्यामधील मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. आणि म्हणून जेथपर्यंत तुम्ही स्वतः तसं होत नाही तेथपर्यंत ही प्रॅक्टिसच आहे, कोण संत आहेत काय. आणि म्हणून हा खूप विषय मोठा आहे, परंतु हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जर आपल्याला जीवनमुक्ती साध्य करायची असेल तर.
न लगे मुक्ती धनसंपदा.
संत संग देई.
संत संगत देई.
हा.